गावरान शेळीपालन फायदेशीर का? तर गावरान शेळीपालनाचा मला अनुभव जवळजवळ नऊ ते दहा वर्षाचा अनुभव आहे. आता नऊ दहा वर्षाचा अनुभव म्हणजे असा अनुभव आहे की आता निक्या माझ्याकडे शेळ्याच होत्या, एक पंचावन्न साठ शेळ्या होत्या. आता ह्या चार पाच वर्षात काय झालं, मी मेंढरं पण त्यात वाढवले असं झालं. आणि मग शेळ्या होत्या माझ्याकडे. मग काय कारणास्तव आता एक वर्ष होईल, काय तर कारणास्तव आम्ही जरा खरेदी घ्यायचं ठरलं की काय शेळ्या कमी केल्या, मग थोड्याच आपल्या शेळ्या ठेवल्या आणि मेंढरं ठेवली. मग शेळ्याचा अनुभव असा आहे की आता मेंढरा तर चार पाच वर्ष झाला आता आमच्यात आली ती. आता चार पाच वर्षापासूनच त्यांना मी इंजेक्शन वगैरे म्हणजे अशा गोष्टी त्यांनी बघितल्या त्या. आता त्याच्या आधीच्या पाच वर्ष म्हणजे असा त्या शेळ्यांचा कालावधी होता. तुम्हाला खरी परिस्थिती सांगायची म्हणजे ही गोष्ट तुम्हाला कोणच सांगणार नाही, वैयक्तिक माझा स्वतःचा अनुभव सांगतो आहे. ह्या शेळीला आजारच नाही, झिरो मेंटेनन्स. झिरो मेंटेनन्स म्हणजे आजार नावाची गोष्टच नाही ह्या गावरान शेळीला. मग काय असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्याला सांभाळायला पण जास्त असा काय खर्च येत नाही म्हणावं असं, म्हणजे जास्त खर्च नाही. आता तुम्ही म्हणसाल खर्च नाही कसं काय, तरी जास्त काय खायचं लागत नाही, ही चव करत नाही. तुम्हाला म्हणत नाही की चांगली शोभाबळच पाहिजे की हिरवा चारा पाहिजे. सुका चारा असेल तर सुका चारा पण आपलं <clears throat> खाते किंवा वाळला चारा असला तर वाळला चारा पण खाते. आता आजार नसतो त्यामुळं परवडते, कारण का मरझर कमी होती आणि औषधाला डॉक्टरला पैसा लागत नसल्यामुळं ही शेळी परवडते. आता हे जी मार्केटमध्ये मागणी पण जास्त आहे. आता विषय काय, लोकांना माहीत असेल नसेल, लोकांचं काय माहिती आहे का, आणखी एवढी जास्त नाही, पण येत्या काय कालावधीत ह्याला जास्त मागणी आहे. कारण का लोकांना माहीत आहे हायब्रेड ते हायब्रेड आहे आणि देशी ते देशी आहे. गावरान म्हणजे देशी, लक्षात आलं. तर <clears throat> ह्याला मार्केटमध्ये चांगली मागणी आहे, ह्याचं उत्पन्न चांगलं आहे, कारण का ह्याला आजार नसतो या. तर पाच वर्षात तुम्हाला सांगायचं म्हणजे ह्याला इंजेक्शन म्हणून ह्यांनी बघितलंच नाही, डॉक्टर म्हणून बघितलंच नाही. हां, नॉर्मल खाणं असं झालं तर आम्ही आपलं मेडिकलमधनं गोळी आणायचो आणि गोळी आपली खालून पाजायची आपली, असा कालावधी होता त्यांचा. नाहीतर कधी आजारी नाही, डॉक्टर नाही, बाकीचे इंजेक्शन नाही, काय नाही. आता काय झालं, परत आमची मेंढरं ही खरेदी केली आपली, लावरा खरेदी केली का ती मेंढरं आजारी पडायला लागली का मग आम्ही काय मेंढरांना लसीकरण, मग आता मेंढ्यांना लसीकरण करताना शेरडांना पण करून घ्यायचं. मग त्यामुळं आम्ही स्वतःहून आणखी पण असा ह्याचा अनुभव आहे की आम्ही स्वतःहूनच ह्यांना इंजेक्शन करतो, म्हणजे मेंढ्यांना लस करताना ह्यांना पण लस करून घेतो आता वैयक्तिक. आता त्याच्या आधीचा कालावधी असा होता की आम्ही त्या पाच वर्षात आम्ही त्यांना लस पण केली नाही आणि काहीच केलं नाही, म्हणजे जो झिरो मेंटेनन्स म्हणल्यावानी काम आहे. निक आपली थोडीफार हिंडवायची, रानातलं आपलं गवत कवळा दोन कवळं गवत निघलं ते गवत टाकायचो आणि त सकाळ संध्याकाळ आपली तास दोन तास सोडली तर सोडली, म्हणजे सकाळची तर सोडतच नव्हतो, संध्याकाळची आपली चार वाजे पुढं आपली सहा सव्वा सहा वाजेपर्यंत अशी सोडायचा, असा आमचा त्याचा रोजचा पराक्रम चालायचा. पण आजारी असं काय नाही. आणि आणखी पण तुम्हाला सांगायचं म्हणजे रियालिटी म्हणजे हे शिया शेळ्या आजारीच पडत नाही त्या. तर माझ्याकडं आहेत जवळजवळ पंधरा पंधरा सोळा शेळ्या आहेत त्या, पण आजारी पडतच नाही त्या. आणि ह्याचं काय माहिती आहे का, आता तुम्हाला एक सांगायचं म्हणजे तुम्ही बिटल करण्यापेक्षा, बोर करण्यापेक्षा किंवा आणखी काटेवाडी करण्यापेक्षा माझं मत आहे की गावरान शेळी करा. गावरान शेळीला खर्च कमी लागतो, आजारी पडत नाही. शिवाय मार्केटमध्ये काय असते माहिती आहे का, देशी बोकड गावरान बोकड म्हणलं का बोकड लगेच खरेदी करतात आणि पाट जरी असली तर पाट खरेदी करतात. कारण का आता हॉटेल बघा, रस्त्याकडनं जर तुम्ही कुठं गेला, आता अनुभव तुम्ही घेतला असेल किंवा इथून पुढं घ्याचाल माझा व्हिडिओ बघितला ना, वाट्याकडनं गेला तर तिथं काय लिहिलेलं असते, आमचे गावरान पद्धतीने चुलीवरचं मटण भेटेल, बोकडाचं मटण गावरान देशी भेटेल किंवा गावरान कोंबडीचं मटण भेटेल, असं बरंच काही लिहिलेलं असतं. का तर आता आलं आहे देशीला मार्केट, गावरानला मार्केट आलं आहे. आत्ताशी लोकांना समजायला लागलं, लोकांनी लोकांचं काय असते, चव घ्यायचं काम असते. लोकांनी लोकांना माहीत होतं की देशी चांगला आहे, पण लोकं काय झाले, नवीन नवीन हायब्रेड आलं का हायब्रेडच्या मागं सगळी दुनिया पळत गेली. मग आता हायब्रेडची चव घेऊन झाली का आता देशीकडं आली, आता हॉटेल टाकायला लागली प्युअर देशी भेटल मटण भेटल म्हणून. तर गावरानला आणि देशीला मार्केट आहे. गावरान आणि देशी म्हणजे एकच, काही वेगळा शब्द नाही त्यांना. ह्याला मार्केट आहे आणि ह्याला बाजारात विक्री लगेच होती आणि कमी खर्च असतो आहे. त्यामुळं तुमचा रेग्युलर जे पण आहे तुमच्या घरी वाळा वाला सुका चारा म्हणा, ती चारा खाऊन आपलं त्याचं उत्पन्न भेटत असते. असं म्हणावं असं म्हणजे काय, तुम्हाला ह्याला लय खुराक पण द्यावा लागत आणि तुम्ही खुराक दिला ना तर ही लक्ष्मी तुम्हाला कधीच कमी पडू देत नाही, एवढं पण लक्षात ठेवा. तुम्ही सांभाळलं त्या मानानं तुम्ही दोन रुपये खर्च पण केलं तर तुम्हाला ही कमीच पडून देत नाही. आणि जरी मी म्हणतो नाही सांभाळलं, हाय असं नाही पोटाला चारा घातला आपला, तरी पण ही चांगलं उत्पन्न देतात. चांगलं उत्पन्न म्हणजे काय, वर्षातनं फिक्स एक वर्षातनं तर नाही पण एक चौदा महिना, आता बारा महिन्याचं एक वर्ष असते, चौदा महिन्यात तुम्हाला दोन येतं फिक्स होत्यात ह्याची. आणि दोन येताचं उत्पन्न म्हणजे तुम्हाला सांगायचं म्हणजे सरासरी तरी नाही म्हणलं तरी ह्याचं कसं जरी तुम्ही धरलं, कशी जरी सांभाळली तर चार पाच हजार रुपयाला करडू कमी जातच नाही हो. एका येताला दोन करडं होत्यात फिक्स. आता पहिला रो पाट असेल किंवा एखाद्या बारीला होऊ शकतं, जरी मी म्हणतो जरी बाधी शेळी असेल ती म्हणजे चार पाच येताची शेळी असेल तर एकच करडू होतं. पण एकच करडू जर झालं समजा बोकड हो किंवा पाट हो, तर ती बोकड किंवा पाटाचं असं होणार की दोन करडाचं पैसे देणार का, तर एकटंच असते, त्यामुळं पोटात त्याची पूर्ण वाढ झालेली असते, लांबार उभार सणसणीत असते, मोठे मोठं असते आणि त्या शेळीला दूध भरपूर असते वाजा, म्हणजे दोन करडा दूध एका करडाला प्यायला गावणार. मग त्यामुळे ती करडू सणकी असते आणि ती करडू पण फास्टमध्ये मोठं होतं आणि बाजारात मग त्याला चांगली म मोठी किंमत भेटते. तर असं ह्या गावरान म्हणजे गावरान शेळीचं वैशिष्ट्य आहे. आणि ह्याला लोकं काय म्हणतात की नको आहे, काय करायचं आहे त्याला गावरानला, दहा सांभाळण्यापेक्षा आम्ही आफ्रिकन बोर दोनच सांभाळू, पाचच सांभाळू. अरे पण पाच सांभाळायच्या, चार सांभाळायच्या कुठं गोष्टी तुम्ही करता, ह्याची बराबरी त्याला. आणि येत्या काही दिवसाने ना ही शेड आहे ती ना, ही शेड बंद बंद करायची वेळ येईल त्यांच्यावर, कारण का ती माल चालणार नाही. आणि ती काय आहे माहिती आहे का, हायब्रेड आहे. तुम्हाला जेवढं चांगलं वाटतं ना ती ती तेवढं चांगलं नाही. इंजेक्शनं, टॉनिक, औषधं वगैरे करून ती नाही फुगवलेली आहेत. जसं की बॉयलरची कोंबडी कशी एका महिन्या सव्वा महिन्यातच विकून जाते, लक्षात आलं का? म्हणजे कशावर जाते ती? आपली ग देशी गावरान कोंबडी का एवढी मा फास्ट बरं मोठी होत नाही का? तर ही काय इंजेक्शन औषधं करायची नाही, ती केमिकल द्यायची आणि मग त्यांना ती मोठी करायची आणि ती विकायची आणि ती लोकं खात्यात. आणि आता लोकांना पण समजायला लागले, लोकं बाजारात जर म आपल्या मंडईला जरी बाजारात गेली नाही, भले शेवग्याची शेंग बघा किंवा कुठली भाजी असेल, तर माणूस काय म्हणते, देशी आहे का गावरान आहे का? गवार घ्याय गेलं, देशी आहे का गावरान आहे का? ध्यानात आलं का? असं ह्याचं वैशिष्ट्य आहे. म्हणजे देशीला मार्केट आ आणखी एवढं जास्त मार्केट नाही, पण येत्या दोन चार वर्षानं पाच वर्षानं तुम्ही आता माझा व्हिडिओ बघताय, चार पाच वर्षानं तुम्हाला माझा शब्द आठवणीत राहील की मार्केट ही शंभर टक्के येणार. आणि आता मार्केट आहे. तर मी एवढ्या दिवस सांभाळतो, मला माहीत आहे. कारण का हो का सांभाळायचं म्हणजे तुम्ही हो का आफ्रिकन बोर आणली काय आणि काटेवाडी आणली काय आणि हैदराबादी आणली काय आणि कुठली जरी आणली काय, तुम्ही सांभाळणार तर आहे. मग तुम्ही सांभाळली का ती काय तुम्ही म्हणता दोन दोन इतीचा एक एक कान आहे, बरोबर? दिसायला चपचपी दिसतील, लांबार उभार दिसती, मग आज तुम्ही ह्याच्याकडे जाता, बरोबर? पण ती काय फायद्याच नसते, कारण ती आजारी पडलं तर डॉक्टर सहजासहजी जर मित्रांनो बोलवला तर दीडशे दोनशे रुपये घेऊन जातो आणि औषधी एक शंभर दीडशे दोनशे रुपयाची लिहून देतो. म्हणजे एकदा डॉक्टर आला का तीनशे चारशे रुपयाला भरुंदड बसला, बरोबर? पण ती तेवढ्यात पण कवर झालं तर बरं, नाही तर आमचा तर अनुभव असा आहे की डॉक्टर आला डॉक्टरनं टोचलं, इंजेक्शन केलं का मरते तीच, कारण का त्यांना डॉक्टरचा काय हाय डोस असतो या, आणि हाय डोस ह्यांना शरीराला पोचला का ह्यांना त्यांचं शरीर दम काढत नाही. ती एक डॉक्टरनं इंजेक्शन केली का एका तासाभरात मरण पावते ते. तर ही अशा घटना घडते त्या. मग नुकसान होण्यापेक्षा जास्त उत्पन्न, जास्त पैशाची आशा करण्यापेक्षा, लालच मनात आणण्यापेक्षा कमी पैशात कमी खर्चात असं चांगल्या चांगल्या दर्जाची आपली पारंपरिक पद्धतीनं चालत आलेली आपल्याला अनुभव असणारी अशी चांगल्या पद्धतीची जर शेळी आपण ठेवली तर अडचणच नाही. फायदा ती फायदा, नुकसान व्हायचं नाही. भलं थोडं कमी भेटतलं जादा भेटतलं ह्याचं एवढं नाही. आता तुमचं कसं असते, समजा दहा शेळ्या असल्या तर दहा शेळ्याचं उत्पन्न हे कसं धरायचं असते. आता दहा शेळ्यांचे तुमचे वीस करडं होणार, मग वीस करडं प्रत्येक करडू तुमचं उदाहरणार्थ पाच हजार रुपयानं करडू धरा, तर प्रत्येक करडू पाच हजार रुपयानं जाणार का तुमचं? आता वीस करडं आहे ते नाही. काय काय शेळ्यांना दूध जास्त असते, मग त्या शेळ्यांचं करडू सहाला जाणार, साडेपाचला जाणार. काय शेळ्यांना दूध कमी असते या, त्या शेळ्यांचं दूध करडू जे पिल्लू आहे ते चार हजाराला जाणार, साडेतीन हजाराला जाणार. कायचं एखादं गवत कमी खातं मस्त, आता त्याच्या आईला दूध जास्त आहे पण नेमकं दुधावर मोठं होतं का नाही. परत मोठं झाल्यानंतर त्यानं काय केलं तर त्यानं रानावर गेलं, तुम्ही सोडलं का त्यानं चारा खाल खाताना कमी खाल्ला, आणि एखादा असतं ती चवच करत नाही चांगलं, म्हणजे जे दिसेल ती खातं आपलं कुस भरून निवांत राहतं. मग त्याचं वजन वाढणार, ती चपचपीत दिसणार, मोठं दिसणार, मग त्याला चांगल्याला चांगल्या मालाला चांगली किंमत येते आणि जराशी नरम मालाला नरमच किंमत येते. तर अशी त्याची एक लेवल असते. तर गावरानमध्ये ही पद्धत चालते. आणि गावरानमध्ये जर तुम्ही जसं की तुम्ही म्हणता ना आफ्रिकन बोर म्हणा किंवा बऱ्याच काय बऱ्याच जातीच्या काय काय त्या बिटल आहे, बऱ्याच काय नाही त्या तऱ्हेची हे आहे, राजस्थानी आहे त्या, राजस्थानवाल्याच्या पण शेळ्या आहेत त्या. तर ती काय असते माहिती आहे का, त्या शेळ्यांपेक्षा ही शेळी कधी पण फायदेशीर असते. आता काय असते, तुम्हाला ह्यातच आणखी वाटलं की बाबा हा ही करायची चांगली ही करायची, तर तुम्ही बोकड चांगला आणून त्याला क्रॉस करून त्याच्या ज्या पाटी होत्या त्या ती पाटे घरी राखून चांगलं उत्पन्न त्यापासून पण घेऊ शकता. म्हणजे असं तुमच्या घरचं जी पण आहे ती तुमच्या घरचं ब्रीड तयार करा. तुम्ही कुठल्या तरी शेडचं बघा किंवा माझं बघून तुम्ही ती ही करू शकत नाही. आता ही गावरान म्हणजे आता ही गावरान तुम्हाला कोण पण तुमच्या शेजारी पण असेल कुठं त्याचं पण बघा, सहजासहजी गावरान ही आजारी पडत नाही, देशी असते. त्यामुळं फक्त काय असते माहिती आहे का, तुम्ही जर हायब्रेड घेतलं तर हायब्रेडचं असं असतं की त्याला दूध जास्त असते, मेंटेनन्स पण तसा असतो आहे, खुराक पण तसा असतो आहे. मग त्यामुळं त्याचं करडू जास्त फास्ट मोठं होतं. मग ती एवढंच होईल की ती तीन साडेतीन चार महिन्यात त्याचं पिल्लू विकून जात असेल आणि आपल्या गावरानला साडेपाच ते सहा महिन्याचा कालावधी लागू शकतो विकायला. तर ही ही होतं. पण त्याचं काय होतं, आता तुमच्याकडे समजा उदाहरणार्थ दहा समजा बिटल जातीच्या शेळ्या आहेत त्या आणि दहा गावरान शेळ्या आहेत, तर दहा बिटल जातीच्या जी शेळ्या आहेत त्यांना पण वीस पिल्लं झाली आणि गावरान जी जे शेळ्या आहेत त्यांना पण वीस पिल्लं झाली. पण आता विषय काय होतो, गावरान शेळ्याची एक दोन पिल्लं मरण पावणार, म्हणजे अठरा पिल्लं चांगली राहणार आणि जी बिटल जी आहे त्या बिटलची मस्त वीस पिल्लं झाली ती, पण ती काय होणार, लहान आहे ती तोपर्यंत चार पाच मारणार आणि मोठी होत म्हणजे वि विक्रीला येईपर्यंत ते चार पाच मरून जाणार, म्हणजे राहिली काय दहा राहिली. आता मग दहा दहा पिल्लं दहा दहा हजार रुपयानं जाऊन काय फायदा, एक लाख रुपये. आणि आपली वी ही अठरा पिल्लं ही पाच सहा पाच सहा हजार रुपयाने गेलेली मग चांगली आहे ती ना. मग तुम्ही एवढं खुराक चारून एवढं ही करून मग तुमच्या फायद्यात म्हणजे काय पडलं, काहीच नाही ना पडलं. या अशा गोष्टी घडते त्या आणि तुम्ही ह्या गोष्टीला सहजासहजी बळी पडता. कारण का एखाद्यानं सांगितलं तुम्हाला की बिटल जातीची शेळी अशी आहे, हैदरा हैदराबादी शेळी अशी आहे, या काटेवाडी शेळी अशी आहे, तर तुम्ही त्याला लगेच बळी पडता. कारण का तुम्हाला वाटतं लगेच तुमचा हिसाब चालू होतो, दहा शेळ्याचं एवढं झालं, वीस शेळ्याचं एवढं झालं, पन्नास शेळ्याचं एवढं झालं आणि शंभर शेळ्याचं एवढं. तसं नसते मित्रांनो. आता तुम्ही गावरान शेळी नाही शंभर जरी केली तरी हरकत नाही असं माझं मत आहे. कारण का माझ्या जो वैयक्तिक माझा स्वतःचा अनुभव आहे, पंचावन्न साठ शेळी माझ्यापाशी होती वैयक्तिक. मी पाच वर्ष तिला इंजेक्शन ह्या नावाचा प्रकारच बघितला नाही त्या शेळीला. असा वैयक्तिक माझा स्वतःचा अनुभव सांगतो. तुम्हाला जर करायचे असेल तर तुम्ही आणखी चौकशी करा, त्याचा नीट अनुभवा आणि माझी जर गोष्ट तुम्हाला जर पटली तर तुम्ही गावरान शेळी पालन करा. तुम्ही बाकीच्या ह्याला आणि गावरानला मार्केट येणार आहे. कारण का तुम्ही आता तुम्हाला जसं मी हॉटेलचं सांगितलं अनुभव, तुम्ही आणखी अनुभवा, इकडे तिकडे जाताना गावाला जाताना तुम्ही बघा आणि तुम्ही अनुभव घेतल्यानंतर ह्या गावरान शेळीकडे या. आता तुम्ही जर जसं की ही हायब्रेड जी जाती आहे त्या, जसं की बिटल म्हणा उदाहरणार्थ, किंवा हैदराबादी आहे त्या म्हणा, किंवा काटेवाडी आहे त्या, तर अशा शेळ्यांच्या पद्धतीने जर तुम्ही ह्या म्हणजे गावरान शेळीला जर खुराक दिला, समजा एक पसा पसा जर खुराक ठेवला, औषध पाणी तसं दिलं, हां, म्हणजे जसं की कॅल्शियम देते ती, कसं काय काय टॉनिक देतात, मग ती असं अशाच तुम्ही जर सगळ्या गोष्टी केल्या तर ह्याचं उत्पन्न सुद्धा जसं तुम्ही क काढायचा प्रयत्न करताय त्यापेक्षा चांगलं उत्पन्न भेटणार तुम्हाला. लक्षात आलं का? म्हणजे माझ्या बोलण्याचा अर्थ तुम्हाला समजला का? तुम्हाला उत्पन्न जास्त भेटणार. आता उत्पन्न जास्त कसं भेटणार तुम्ही म्हणसाल, तर काय विषय असतो या, आपल्यापाशी घरी गावरान शेळ्या असते ते एक दोन, आपला काहीच खर्च नसतो आहे त्याला. लक्षात आलं का? आपण नॉर्मलमध्ये ठेवला तर काय पसाभर आपली मका असेल, गहू असेल तेवढं ठेवणार. ती पण कधी एकतर आता पिल्लं होणार आहे ती, आता महिन्याभरात पिल्लं होणार आहे ती म्हणलं त्याच्या आधी, नाही तर पिल्लं झाल्यानंतर. लक्षात आलं का? आज ही अशी आपली ही असते. आता त्यात काय असते, आपण निकत त्या खुराकाला आपण जी पासाभर मका बचकभर ठेवतो त्या मकाला आपण महत्त्व देतो. तर तसं न देता जर आपण जराशी टॉनिक म्हणा, कॅल्शियम म्हणा, दूधवाढीची औषधं, अशा बऱ्याच काय गोष्टी जर ह्या गावरान शेळीला केल्या तर ह्याच्यापासनं उत्पन्न ही तुम्हाला शब्दात मी सांगू शकत नाही, इतकं चांगलं उत्पन्न निघतं. शब्दात माझ्या शब्दच नाही तुम्हाला सांगायला. खरं रियालिटीमध्ये मी एवढा मोठा व्हिडिओ बनवला पण ह्याच्यात माझ्याकडे शब्दच नाही. तुम्ही जर त्या पद्धतीनं जर असं सगळं व्यवस्थित उपचार त्याला सगळं हे केलं, खुराक म्हणा त्याचा व्यवस्थित खुराक दिला आणि व्यवस्थित त्याचा कॅल्शियम औषधं सगळं जागच्या जागेला व्यवस्थित केलं तर तुमचं जी पिल्लू जी होणारं जी आहे ती पिल्लू असं क्वालिटीचं असणार आणि ती मार्केटमध्ये विकतं म्हणजे असं तुम्हाला जायला मार्केटमध्ये जायला असेल लागणार ना, व्यापारी घरी आला का घरूनच घेऊन जाणार. असं म्हणजे चमकदार पिल्लू, तेजदार पिल्लू जन्माला येतं आणि आपल्या दावणीला किंवा आपल्या शेडमध्ये तसं पिल्लू मोठं होतं. तर माझं सांगणं एकच आहे की दुसऱ्या इतर हायब्रीड शेळ्यांच्या तुलनेत गावरान शेळी चांगली, कारण का कमी खर्चात कमी मेंटेनन्समध्ये ही शेळी फायदेशीर ठरते. हिला आजार तर नाही. काय होतं माहिती आहे का, तुम्ही समजा एक दहा शेळ्या केल्या का, आता उदाहरणार्थ हायब्रीड दहा शेळ्या केल्या आणि हायब्रीड ही गावरान दहा शेळ्या केल्या, आता काय होतं तुमचं उत्पन्न जरी हायब्रीड शेळ्या जास्त असेल तरी हायब्रीड शेळ्या आजारी पडत्या, त्या मरण पावते, त्या बसलं म्हणजे आता तुम्हाला माहीत नाही रियालिटीमध्ये. आता मला अशी माहीत आहे की एखाद्याचं शेडच बसलं आहे पूर्णच, मग काय करायचं असं मेल्यावर मला सांगायचं आणताना तुम्ही दहा शेळ्या आपल्या बनवल्या आणि त्यातल्या सात आठ शेळ्या मेल्या, एक दोनच दावणीला राहिल्या, आता कशात खड्डा भरून काढायचा, अशी गोष्ट होती. मग तुम्ही ती व्यवसायच मोडून टाकता. त्यापेक्षा ह्या गावरान शेळीकडे गेला तर थोडं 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 उत्पन्न ही, आणि थोडं थोडं नाही चांगली एका शेळीचं आता मी ह्याच्या पुढे व्हिडिओ बनवणार आहे, एका शेळीचं उत्पन्न तुम्हाला किती भेटू शकतं गावरान शेळीचं, हे ह्यो पण व्हिडिओ येणार आहे आपल्या चॅनलवर. तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तुमच्या सपोर्टची गरज आहे, सपोर्ट करा. तर धन्यवाद. तुम्हाला माहिती कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा.